तर नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. तर आज चाललं आहे मालाडला, जरासं काम आहे, पर्सनल काम आहे माझा. तर मालाडला जातो आहे, तिकडे आज त्यासाठी ब्लॉग बनवतो आहे. बरेच दिवस आपला ब्लॉग पण नाही येणार, म्हणजे आता ब्लॉग येतील, जसा टाईम मला भेटेल तसा ब्लॉग काढत राहीन, बनवत राहीन. तर आता मालाडला, तर मालाडचा ब्लॉग आहे आज. मी आणि दर्शन, आपला दर्शन म्हणजे आपल्या इकडचा मित्र आहे दर्शन, तुला भेट करून देतो. तर तुम्हाला जातो दर्शनकडे, म्हणजे दर्शन आला आहे, Metrostation खाली थांबला आहे. तर इथनं Metro ने झालं तर मालाडला जाऊन भेटतो, म्हणजे Metro तिकडे जाऊन भेटतो. दर्शन भेटला की दर्शनला भेटतो. चला जातो डिरेक्ट, दर्शन आहे तिकडे. चला मी आलो Metrostation, दर्शन काय अजून आलं नाही. दर्शन बोलतो मी आलो आहे, पण त्याला फोन लावला तर अजून काय आला नाही तो. तर ते अजून आल्या तर तो दर्शन आला की त्याला तुम्हाला भेटवतो. नंतर मग डायरेक्ट Metro ने मालाडला, तर दादा डायरेक्ट त्याला भेटतो तुम्हाला. चला दर्शन भेटला बघा, दर्शन हा बोललो होतो ना आपला मित्र दर्शन, ह्याला घेऊन जातो मालाडला. तर चला त्यावर तिकीट विकीट काढतो, नंतर मला डायरेक्ट भेटतो. तिकीट विकीट काढून झाला की तुम्हाला डायरेक्ट Metro मध्ये जाऊन भेटतो. पहिले जाऊन तिकीट वगैरे काढतो. हा दर्शन आपल्याकडे पाठीत राहतो, मी तिकडे राहतो. तर मला थोडा लेट झाला. हा मला बोलला की मी आलो आहे, पण तो आलेला नव्हता अजून. त्याने चुत्या बनवली मला. तर चला तिकीट जाऊन काढतो, नंतर भेटतो. तर आपण आलो, तिकीट वगैरे काढून झाला आपला. वरती म्हणजे तिकीट काढला, इकडे वरती आलो प्लॅटफॉर्मला Metro च्या. Metro चा प्लॅटफॉर्म दाखवतो तुम्हाला. हे बघा Metro चा प्लॅटफॉर्म असा असतो सगळा. आता गर्दी नाही एवढी. आणि आपला Metro चा तिकीट बघा, तिकीट आपल्या Metro चा तिकीट आता असा येतो. स्कॅनर पहिला कॉईन यायचे, पण आता स्कॅनरवर येतो. तो स्कॅन केल्याशिवाय आपल्याला म्हणजे हे करता नाही. तुम्हाला दाखवतो खाली गेल्यावर, नंतर तिकडे मालाडला उतरेल ना तर दाखवतो कसं काय स्कॅन करतात ते. चला ट्रेन यायला अजून 5 मिनिटं आहेत. Metro ला ट्रेन काय बोलतोय, Metro यायला 5 मिनिटं आहेत, तर नंतर Metro यायला भेटतो. चला Metro मध्ये बसलोय आता. हे बघा सगळी Metro ची पब्लिक आहे. इकडे बाजूला आपलं दर्शन आहे.
Posh area,
काय बोलतो,
posh area, posh area.
Metro मध्ये बसलो ते बघा सगळं. स्क्रीन आपला काच आपले ब्लॅक आहे, त्याच्यामुळे काय आवाज दिसत नाही बाहेरचा. तर तुम्हाला डायरेक्ट जाऊन नंतर मालाडला भेटतो. चला
भावांनो, आता आपल्या म्युझिक लवर ब्लॉगरनी आपली तिकीट हरवलेली आहे. काय बोलणार आता भावाला, एवढा केअरलेस आहे. तिकीट कसे हरवू शकतो याला माहिती आहे. आता खाली चेकआउट करायला लागतं मशीनवर, तरी पण भावानी तिकीट हरवली आहे.
चला.
तर आता माझ्या एक मोठा सीन झाला आहे. सीन म्हणजे काय, माझी तिकीट होती, माझी तिकीटच पडली कुठून, खिशातून मोबाईल बिबाईल काढताना पडली वाटतं. तर आता ते स्कॅन करता तिकीट नाही, स्कॅन करताना दाखवतो. मोठा सीन झाला तर परत तिथे जाऊन त्यांना बोलायला की माझी तिकीट पडली आहे, तर तिकीट दुसरी द्या तुम्ही. देतात असे, तर दाखवतो नंतर जाताना. चला.
भावाला जीपे द्यायला लागेल, जीपे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मगाशी तुम्ही बघितलात की मोठा सीन झालेला आमच्यासोबत, तिकीटमध्ये हे झालेला, म्हणजे माझ्याकडून तिकीट हरवलेला. तर मग तिथं बोललो त्या Metro ह्याच्या त्यांचे तिकीट काउंटरला बोललो की माझा तिकीट हरवला. तो पहिला बोलतो की 100 रुपये फाईन भरायला लागेल. तर 100 रुपये फाईन कुठले? 100 रुपये फाईन भरायला म्हणजे आम्ही कधी ट्रेनचा तिकीट नाही आयुष्यात कधी काढला, तर इथं 100 रुपये फाईन भरणार. दर्शन तर बोलत होता की मी स्कॅन करतो, डायरेक्ट पळून जा तिथनं. तर बोललो ना काहीतरी सीन हे होणार, कारण की मागे पण आहे ना असं झालेलं. तर तिथं 20 रुपयाचा देतात तिकीट. तर 20 रुपयाचं तिकीट आता पण तसा झाला, मनवली त्याला कशी तरी 20 रुपयाचं तिकीट दिला. मग त्या तिकीट दिल्यानंतर स्कॅन बिन करून बाहेर निघालो. बाहेर निघालो परत येता येता तर लिफ्टचा पण सीन होता, लिफ्ट वरतीच नव्हती आधी. तर मग दर्शनचे 100 रुपये पडले आणि आता माझा तिकीट पण हरवला. आज काहीतरी खरं नाही आमचा.
Very careless people.
हां, तर आम्ही आलो इकडे, म्हणजे बॅक रोड आहे मालाडला. बॅक रोड म्हणजे तुम्हाला माहिती असेल, कधी कधी जाऊ आपण तिकडे जाऊन ब्लॉग बनवूया बॅक रोडचा. इकडे पार्टीचा इकडे इकडे पुढून आम्ही आपल्या त्या साईडलाच जायचं आहे बॅक रोडचा. आणि इन्फिनिटी मॉल दाखवतो तुम्हाला. इन्फिनिटी मॉल आहे मालाडचा, मोठा मॉल आहे, लक्झरियस मॉल आहे. चला जाऊन तिकडे माझं कामा तिकडे जातो, म्हणजे काम आहे थोडं पर्सनल काम आहे, तिकडे जाऊन भेटतो. तिकडे जातो, नंतर मला भेटतो. तर आज काय आमचा खरा नाही, तर काय होईल काय माहिती. तर चला नंतर भेटतो तुम्हाला. तर आपण त्या कामासाठी गेलो तो काय काम झालं नाही आज. तर काय तिकडे जाऊन खाली बसलो बसलो आणि काय काम, समोरचा व्यक्ती बोलतो की डायरेक्ट उद्या या, म्हणजे उद्या परत यायला लागणार आपल्याला बहुतेक, म्हणजे यायला लागणार आता उद्या बोलल्या तो कॉल करेल. पण आज गेले म्हणजे बसलो बसलो कंटाळलो, म्हणजे काय बोलतात ना दिवसाची खराबी, ते असं झालं आजचं. जे सकाळपासून काय ना काहीतरी होतं आहे आमच्यासाठी. दर्शनचे 100 रुपये पडले, माझा तिकीट पडला, इकडे येऊन काय काम नाही झाला, इकडे तिकडे नुसतं फिरतोय, वैतागलाय. म्हणजे आज अक्षरशः वैतागलो मी, या 2-3 दिवसात लय वैतागलोय, म्हणजे कसलीच इच्छा नाही होत आहे. पण काय बोलत, थोडाफार काहीतरी मूव ऑन व्हायला पाहिजे. चला ते काय तर नंतर भेटतो, थोडा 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 वैतागलो मी जाम. तुम्हाला नंतर फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला नंतर डायरेक्ट.
फ्रेश होऊन भेटतो तुला.
तर चला डायरेक्ट आपलं परत Metro चं तिकीट माझ्या पहिले सांभाळून घे, काढला की सांभाळून ठेवायला लागणार, आता परत सीन व्हायचा Metro चा तिकीटचा.
बॅगेत लॉक करतो आपल्याला.
बॅग आणलं तर बॅगेत टाकून घेतो. तर चला नंतर जाऊन भेटतो. तर तिकीट वगैरे घेऊन झालं आमचं आहे बघा. आता मी तिकीट सांभाळून ठेवलं आहे, कारण हरवायला नको म्हणून. आता एक्सिलेटर आहे ऑटोमॅटिक आहे बघा, ए मजा.
वरती
हे बघा ऑटोमॅटिक वर जातोय एक्सिलेटरवर. तिकीट भेटला तर ट्रेन बी न्यायची वाट होतं. ट्रेन आल्यावर जायला ट्रेनच बोलतो यार, Metro आल्यावर भेटतो डायरेक्ट. आपले Metro पण लेट आहे, ते टेक्निकल काय प्रॉब्लेम आहे त्यासाठी ते पण लेट आहे. म्हणजे आज काय खरा नाही आपला, आज दिवसच खराब आहे पूर्ण. तर इथं वरती आता तिथे अनाऊन्स करताय बघा, ऐकायला तुम्हाला येईल, ऐका. देरी से चल रही है, ते टेक्निकल प्रॉब्लेम होता ती पण लेट आहे. तर पब्लिक बघा किती जमले, इकडे सगळी पब्लिक आहे, लय पब्लिक झाली. आता जाताना गर्दी भेटेल खूप आणि स्टँडिंगच जायला लागेल, कारण की 2 स्टेशनच खाली, 2 स्टेशन नंतर आपलं स्टेशन कांदिवली, तर तिकडे उतरू, नंतर मग उतरून डायरेक्ट भेटतो. Metro मध्ये शूट करायला भेटला तर थोडा करेन, नाही तर करायला भेटला तरच करेन, नाही तर नाही करणार, डायरेक्ट तिकडे मग खाली जाऊन भेटेल. चला आता आलोय, उतरलोय Metro च्या ह्याच्यातनं, Metro मधनं उतरलो, आता चाललोय बाहेर, एक्झिट मारतोय. तर चला आपण एक्झिट मारतो, तिकडे बाहेर जाऊन भेटूया. तर चला खाली आलोय जरा, तर थोडं खेळतो पबजी वगैरे खेळतो आम्ही. आता दर्शन नेले पहिल्या टर्फमध्ये, आतमध्ये गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये बसू, पबजी वगैरे खेळू आणि मग घरी जाईन मी, तो पण त्याच्या घरी जाईन, मी पण माझ्या घरी जाईन. तर चला ब्लॉग हा आपला असा आहे, हा काय झाला तो असा झाला आपला दिवसाचा रुटीन. तर चला ब्लॉग एंड करतो मी इथंच. तर कसा ब्लॉग झाला ते मला कमेंट करून सांगा. तर चला हा ब्लॉग इथेच संपवतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या पण आपल्याला मालाडला जायचं आहे, पण थोडा वेगळा होणार ब्लॉग, पण हा ब्लॉग इथेच संपवतो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.